मग त्याच्यात चुकीचं काय? असे दोन गोष्टी असतात, मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार.
माननीय शरदचंद्र पवारजी, आपण महाराष्ट्रातल्या सर्व सुनांचा अपमान केलेला आहे, कारण ही महाराष्ट्राची भूमी आहे तारा राणींची, ही भूमी आहे सावित्रीमाईंची, ही भूमी आहे जिजाबाईंची. या सर्व सुना होत्या आणि यांनी समाजासाठी त्याचप्रमाणे स्वराज्यासाठी काय केलंय हे संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या महिलांचा आपण अपमान करता आहात, पुत्री प्रेमामुळे सुनेचा अपमान करताय. आपल्यासारख्या जाणत्या राजकारण्यांकडून ही अपेक्षा नव्हती.
श्री शरद पवारांचं आत्ताचं जे विधान आलंय की मूळ पवार आणि बाहेरून आलेला पवार, म्हणजे याच्यात त्यांना काय एक्झॅक्टली म्हणायचं आहे की एखादी सून जर ती तीस वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष जरी लग्न होऊन झालेले असले तरी ती घरची होत नाही, ती बाहेरचीच राहते. हे कितपत योग्य आहे? म्हणजे हे त्यांचं बोलणं मला बिलकुल पटलं नाही, बिलकुल आवडलं देखील नाही. खरं तर आत्ताच काही दिवसापूर्वी त्यांचा जे व्हिडिओ आला होता ज्याच्यात त्यांना असं विचारलं गेलं होतं की बाबा तुम्हाला एकच मुलगी आहे, तुमच्या म्हणजे चितेला आग द्यायला मुलगा नाही, तर त्याच्यावर ते म्हणाले होते आपण इतके विचार आपले प्रगल्भ पाहिजेत की आपण मुलीला मुलासारखी ट्रीटमेंट देऊन आणि तिला तितकं ताकदवान बनवायचं. हे सगळे विचार ऐकून मला खरंच बरं वाटलं होतं की अतिशय प्रगतिशील विचार आहेत. पण कुठेतरी आज हे जे विधान होतं ते मला बिलकुल पसंत नाही. मला वाटतं माझ्यासारख्या अनेक मुली ज्या आता सुना झालेल्या आहेत त्यांना तर हे बिलकुल आवडणार नाही.
माननीय पवार साहेबांना आपण सगळेच जण पुरोगामी विचाराचे नेते म्हणून ओळखतो आणि पाहतोय. काल पुण्याच्या पत्रकार परिषदेमध्ये दुसऱ्याची लेक जी चाळीस वर्ष पवार परिवारामध्ये वावरते ती पवार साहेबांच्या लेखी परक्याची आहे, ती पवारांची नाही. कधीच मुलगा आणि मुलगीमध्ये भेदभाव न करणारे आदरणीय पवार साहेब यांनी काल मात्र सून आणि मुलगी याच्यामधला फरक त्या ठिकाणी केला आणि ते पुण्यामध्ये सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिलंय आणि ऐकलंय सुद्धा. बारामतीचा निकाल हा पवारांच्या सुनेच्याच विजयाचा लागणार याच्याबद्दल माझ्या मनात काही कुणाच्याही मनामध्ये शंका नाही. पण अशा प्रकारे चाळीस वर्ष पवार परिवारात वावरणारी मराठवाड्यातल्या पाटलाची लेक ही पवार साहेबांना आपली वाटत नाही, परकी वाटते, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.